अहमदनगर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून भिस्तबाग महल या ठिकाणी सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. अहमदनगर शहराला ऐतिहासिक वारसा लाभला असून तो जोपासण्याचं काम सुरू आहे. तपोवन रोड येथे भिस्तबाग महल ही पुरातन वास्तू उभी असून पर्यटनाच्या दृष्टीनं ते महत्त्वाचं ठिकाण आहे. या परिसराचं सुशोभीकरणाचं काम मार्गी लागावं यासाठी राष्ट्रवादी congress पक्षाचे अध्यक्ष संपत बारस्कर यांनी पाठपुरावा केल्याने मोठा निधी प्राप्त झालाय. लवकरच भिस्तबाग महाल परिसराचं सुशोभीकरण पूर्ण होऊन शहराच्या पर्यटन विकासाला चालना मिळेल. तपोवन रोड परिसर हे शहराचं मोठं उपनगर निर्माण झालंय. या भागातील नागरिकांना मनोरंजनासाठी जागा उपलब्ध होणार आहे. नगर शहराचा शाश्वत विकास हाच आमचा अजेंडा असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून भिस्तबाग महाल सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका दीपाली बारस्कर, मीनाताई चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारस्कर, किरण बारस्कर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना संपत बारस्कर म्हणाले, तपोवन रोड परिसर हा नवीन विकसित झालेला भाग असल्याने नागरिक मोठ्या संख्येनं राहण्यासाठी येत आहेत. त्यांना मूलभूत प्रश्नांपासून सुखसुविधा उपलब्ध करून देण्याकरिता प्रयत्न केले. यासाठी नियोजन करून जमिनी अंतर्गतील ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याच्या लाईनचं काम पूर्ण केलं. तसेच एक एक कॉलनी अंतर्गत रस्त्याची कामं हाती घेऊन पूर्ण करत आहे. प्रभागातील डीपी रस्त्यांची कामंही मार्गी लागत आहेत. प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता आमदार संग्राम जगताप यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. अनेक वर्षांपासून भिस्तबाग महल नादुरुस्त अवस्थेत पडलेला आहे. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांनी मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळेच या परिसराचं सुशोभीकरणाचं काम मार्गी लागणार आहे आणि या भागातील नागरिकांना मनोरंजनासाठी जागा उपलब्ध होणार असल्याचं ते म्हणाले. तर प्रभागात विकासाच्या कामासोबतच पर्यावरणाच्या दृष्टीनं उपाययोजना म्हणून नागरिकांना सोबत घेऊन वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ उभी केली आणि प्रत्येक नागरिकाच्या घरासमोर 10 ते 12 फुटाचे आंब्याचे रोप मोफत देऊन त्याचं जतन करण्याचं काम केलंय. भिस्तबाग महल या ठिकाणी वडाचं वृक्ष लावण्यात आलंय. हे शहराच्या पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं केंद्र बनलं जाईल असं मत राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.